स्वर्गाची सुंदरी ग बाई बाई स्वर्गाची सुंदरी, परडी हातावरी ग अंबा तुळजापूरची परी, परडी हातावरी ग अंबा तुळजापूरची परी. चांदन टिपूर होत माझ्या अंगणात, अंबा आली तेव्हा बाई साखर झोपेत. माय माऊली खरी ग माझी माय माऊली खरी, माय माऊली खरी ग माझी माय माऊली खरी. परडी हातावरी ग अंबा तुळजापूरची परी. स्वर्गाची सुंदरी ग बाई बाई स्वर्गाची सुंदरी, परडी हातावरी ग अंबा तुळजापूरची परी. गोरा गोरा मुखडा भाळी चंद्राची कोर, माझ्या ग घरी अंबा आली सोडून डोंगर. भक्ताची कैवारी ग अंबा भक्ताची कैवारी, भक्ताची कैवारी ग अंबा भक्ताची कैवारी. परडी हातावरी ग अंबा तुळजापूरची परी. स्वर्गाची सुंदरी ग बाई बाई स्वर्गाची सुंदरी, परडी हातावरी ग अंबा तुळजापूरची परी. ठाण तिने मांडियला बघून घाट, माझ्या ग अंबाबाईचा मराठमोळा थाट. 33 कोटी देव नांदे तिच्या ग दरबारी, 33 कोटी देव नांदे तिच्या ग दरबारी. परडी हातावरी ग अंबा तुळजापूरची परी. स्वर्गाची सुंदरी ग बाई बाई स्वर्गाची सुंदरी, परडी हातावरी ग अंबा तुळजापूरची परी. परडी हातावरी ग अंबा तुळजापूरची परी, परडी हातावरी ग अंबा तुळजापूरची परी.